पडली पडली पडली.
मी माझ्या पप्पांना फोन केलाय पाय.
हो कर.
व्हिडिओ कॉल केलाय पाय.
हो ग, खरंच केलाय. बोल ना मग तुझ्या पप्पांशी बोल.
दे बोल बोल तू.
मी कशाला बोलू, तू बोल. तुझे पप्पा आहे, तुझे पप्पा आहे ना ते, तुझ्याशी बोल. मी नाही बोलणार. तुझे पप्पा आहे, तू बोल. मला का मारते?
ओ पप्पा.
काय बोलताय तुझे पप्पा? तू नाव सांगितलं तुझ्या पप्पांना? मी आता पप्पांनाच नाव सांगणार आहे माझ्या.
कुठे तुझे पप्पा?
फोन.
कुठे? हा?
तुझ्या पप्पांनाच नाव सांगणार आहे मी.
तुझं तर दुखात असतोय.
हा, का बरं?
थांब, मी तुला बाहेर लावून देते.
बाहेर काढून देते का मला?
हा.
का बरं? हं?
किती अंदाज आहे बाहेर जाते. उघडून देऊ दार?
हा, जाते मी. चालेल, चल जाते मम्मी. सरक.
कुठे?
तुम्हाला बाहेर काढून देते ना. सरक, सोड, मी जाते मग, जा.
तू कुठे?
तू बाहेर काढून देते ना मला? ठीक आहे, जाते.
बाहेर कोण आहे?
कोण नाहीये, सरक. काय?
चल चल, घराच्या बाहेर मी तुला काढून देते.
मी नाही का पण?
चल चल चल. हा धरते आणि जाते. तुझा घराच्या बाहेर मी नाही त्यांना घरी एकटीच राहते.
काय?
मी घरी एकटीच राहते.
तू एकटीच राहते घरी?
हो, जय ना घरी.
आहे ना?
हो.
पण मी काय केलंय तुला?
चल पळ पळ.
पण मी काय केलंय तुला?
पळ नको ना.
हा.
थांब, बाहेर ना बोका दाय बो.
अगं पण मी काय केलंय तुला?
मला ना मला.
हम्म.
आता माझं टी शर्ट आहे.
माझा आहे का?
हा, व्हाईट कलरचा.
हो का? कोणी ठेवलाय तिथे?
तू.
आणि तुझ्या टी शर्टचा कसा कोणता कलर आहे?
ब्लॅक.
अरे वा.
आणि हा?
हा सांग कुठला आहे?
हो ना, हा पण व्हाईट आहे.
हा थोडासा व्हाईट आहे.
थोडासा आहे.
मला नाही ना दुधून काढलं, इथे फटके दिले, सगळं दुधून काढलं.
कशाला?
ती लावून आलं.
ओरडायचं नाही आईला म्हणून.
ओरडाय तिला.
मारायचं नाही बच्चूला. हं? अरे वा.
मी कशी पळते माहिती का?
कशी? असं नाही पळायचं.